नमस्कार मित्रांनो, वाजलेत सकाळचे 8 बघा. आज आमची ही गाय येली आहे बघा. बघा तिसऱ्या त्याची गाई बघा हिला झाली आहे, मस्तपैकी कालवड झालेली आहे. हा बघा, आत्ताच झाली जस्ट डिलिव्हरी. बघा गाय चाटा लागली तिला बघा. हो का, मस्त कालवड झालेला आहे. ही बघा, ही आमची गाई आहे. कशी गाय आहे बघा.
पाय दिलं 5 एकर.
हो बघा, कशी कालवड झाली, मस्तपैकी चाटायला लागली तिला. कालवड झाली तिला बघा तुम्ही मस्तपैकी. हो बघा, मस्तपैकी कालवड झालेली आहे. बघा कसा मस्त आहे, पांढरा शुभ्र आहे. डोळे बिळे बघा तिची मस्त.
आता किती झाले आंबा?
सहा आंबा झाले, सहा सहा आंबा झाले. हे बघा, ही गाय हिला झालं तर खोंड झालं होतं. ते खोंड आहे आतमध्ये, तुम्हाला माहितीच आहे, आतमध्ये खोंड आहे ते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे घरच्याच कालवडी तयार करत जावं, विकतचा आणू नका. घरची खाण जेवढी तयार कराल तेवढीच चांगलं आहे. हो बघा कशी काय लांब सडक आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला काही विसरू नका. बघा कसे मस्त बघा. हो.